केशवराव भोसले नाट्यगृह भस्मसात झाल्यानंतर नाट्य कलाकारांची उपासमार सुरू आहे. त्यामुळे नाट्यगृहाच्या पुनर्उभारणीची कालमर्यादा सांगावी अशी भावनिक मागणी Kolhapur आतील रंगकर्मींनी केली. नाट्यगृह राजकीय सभांचा आखाडा न करता ते कलाकारांसाठी नाट्यगृह म्हणूनच राहू द्यावं अशी अपेक्षाही या बैठकीत व्यक्त करण्यात आली. दरम्यान Kolhapur आतील रंगकर्मींनी खासदार dhananjay mahadik आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनाही निवेदन दिलं. केशवराव भोसले नाट्यगृहाचं काम गतीनं पूर्ण व्हावं आणि नाट्यगृहाला पूर्ववत वैभव मिळावं अशी मागणी रंगकर्मींनी केली आहे. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणी संदर्भात तांत्रिक मुद्द्यांवर रविवारी न्यू पॅलेसमध्ये खासदार शाहू महाराज यांच्या अध्यक्षतेखाली रंगकर्मींची बैठक झाली. यावेळी केशवराव भोसले नाट्यगृह सुकाणू समितीतील सदस्य इंद्रजित नागेशकर आणि अमरजा निंबाळकर यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करण्यात आला. बैठकीत बाळ पाटणकर, आनंद काळे, प्रसाद जमदग्नी, किरण चव्हाण, सुनील घोरपडे यांनी पुनर्बांधणी संदर्भात प्रश्न उपस्थित करून पुनर्बांधणीची कालमर्यादा स्पष्ट करावी अशी मागणी केली. दरम्यान नाट्यगृहाचा स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्ट आल्याखेरीज अंतिम निर्णय होऊ शकत नाही. नाट्यगृह सर्वांच्या एकमतानं उभारलं जाईल, त्याची इमारत उठून दिसेल अशी व्हायला पाहिजे, सर्वांना विश्वासात घेऊनच निर्णय घेतले जातील असं खासदार शाहू महाराजांनी सांगितलं. या बैठकीला व्ही बी पाटील, मिलिंद आष्टेकर, अनिल घाटगे, धनंजय पाटील, मधुरिमा राजे छत्रपती, विष्णू जोशीलकर उपस्थित होते. दरम्यान Kolhapur आतील रंगकर्मींनी खासदार dhananjay mahadik यांची भेट घेतली. केशवराव भोसले नाट्यगृह तातडीनं उभारलं जावं यासाठी पावलं उचलण्याची मागणी प्रसाद जमदग्नींसह अन्य रंगकर्मींनी खासदार mahadik यांच्याकडे केली. त्यानंतर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना भेटून रंगकर्मींनी निवेदन दिलं. नाट्यगृहाच्या पुनर्उभारणीचं काम गतीनं करावं आणि पूर्वीप्रमाणेच नाट्यगृहाची देखणी इमारत उभी करावी अशी मागणी रंगकर्मींनी केली आहे. त्यावर याबाबतच्या सूचना संबंधितांना दिल्या जातील अशी ग्वाही पालकमंत्री मुश्रीफ यांनी दिली.